दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. श्री कपालेश्वर मंदिरात पूजा करण्याचे काम 5 घराण्यांकडे असून त्यांनी मंदिरातील दैनंदिन पूजापाठ करण्याबाबत आपापसात नियोजन केले आहे. गेल्या काही महिन्यापासून गुरव घराण्यात वाद सुरू झाला असून तो वाद न्यायप्रविष्ट आहे. गुरव कुटुंबातील वादात संस्थान श्री कपालेश्वर महादेव मंदिर यांनी हस्तक्षेप केला नाही. 4 दिवसांपूर्वी देखील मंदिरात झालेल्या वादातही संस्थांचा कुठल्याही प्रकारचा संबंध नसल्याची माहिती संस्थानचे अध्यक्ष ॲडव्होकेट अक्षय कलंत्री यांनी रविवार दिनांक 22 रोजी झालेल्या पत्रकार परिषदेत दिली आहे. कपालेश्वर मंदिराच्या सभामंडप व आवारात एकूण 5 दानपेट्या असून सभामंडपातील 2 दानपेट्या कपालेश्वर संस्थानच्या आहेत, तर एक दानपेटी कपालेश्वर मंदिरात पूजापाठ करणाऱ्या गुरव पुजाऱ्यांनी अनधिकृत बसवली आहे. त्या दानपेटीत जमा होणाऱ्या दानाचे रजिस्टर नाही, हिशोब तसेच ऑडिट केले जात नाही. देवदर्शनासाठी आल्यानंतर मंदिरात दान म्हणून भाविकांकडून आलेल्या वस्तूंचाही हिशोब दिला जात नाही. त्यामुळे भाविकांची फसवणूक होत असल्याचा आरोप संस्थांनी केला आहे.
गुरुवारी संस्थान श्री कपालेश्वर महादेव मंदिर येथे 5 गुरव परिवारांमध्ये झालेल्या वादासंदर्भात आज संस्थांच्या वतीने भूमिका स्पष्ट करण्यासाठी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली होती. सदरील प्रकाराची आम्ही संस्थांच्या वतीने निषेध व्यक्त करतो. त्याचप्रमाणे भाविकांना झालेल्या त्रासाबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो आणि हे जे असे प्रकार आहेत हे कोणत्याही परिस्थितीत इथे खपवून घेतले जाणार नाही. इथली शांतता आणि सुव्यवस्था कोणत्याही प्रकारे अबाधित झालेली संस्थांच्या वतीने सहन केले जाणार नाही. या संदर्भात आम्ही माननीय धर्मादाय आयुक्त कार्यालय, त्याचप्रमाणे माननीय police आयुक्त कार्यालय येथे या संदर्भात, या घटनेसंदर्भात सातत्याने पाठपुरावा करत होतो आणि आत्ताही तातडीने पाठपुरावा केलेला आहे. आणि या सर्व प्रकारांमध्ये यांना आळा घालण्यासाठी अतिशय कठोर आणि कडक स्वरूपाची कायदेशीर कारवाई केली जाणार आहे आणि यामध्ये कोणाचीही गय केली जाणार नाही हे मी संस्थांच्या वतीने स्पष्ट करू इच्छितो.
कालचा जो कपालेश्वर मंदिरामध्ये प्रकार जो घडलेला आहे गुरुवांचा, तो आपण सगळ्या Nashik च्या नागरिकांनी, भक्तगणांनी पाहिलेला आहे. या निमित्ताने असं सांगावंसं वाटतं की ती जी आतली जी पेटी आहे ती काही कारणामुळे तिथे आत राहून गेली आणि ती गुरव त्याच्यामध्ये हक्क सांगतात आणि ते 5-6 फॅमिली जे हक्क आणि मारामारी करतात ते आपण डोळ्यांनी बघितलेलं आहे. काल मोठा प्रकार झाला त्याबद्दल. आणि आमच्या ट्रस्टची जी पेटी ती दांडीच्या बाहेर आहे. त्या दांडीच्या पेटीच्या बाहेर जी पेटी, त्या पेटीत पैसेच पडून न देण्याचं त्यांनी विडा उचलले. प्रत्येक वेळी याचे हात धरून धरून लोकांना आतल्या पेटीत टाकता याचे आपल्याकडे व्हिडिओसुद्धा आहेत, पाहिजे असतील तर. आमच्या CCTV अनेक वेळा आले की हातात हात धरून धरून लोकांना आतल्या पेटीत पैसे टाकायला लावतात आणि त्याच्यावर मारामारी पण करतात.
तर माझं जनतेला आव्हान आहे, जनरल भक्तांना, की मंदिराकरता जर तुम्ही पैसे टाकता, ट्रस्ट करता पैसे टाकता किंवा देवाकरता पैसे टाकता, पण ते सध्या चुकीच्या जागेवर जातात आणि आपसात मारामाऱ्या करतात. त्याचा काय काय वापर होतो, कुठलं रेकॉर्ड आहे, किती अकाउंट आहे, किती इन्कम टॅक्स भरला, हा तर विषय बाजूलाच राहिला. ते आता इथे सगळं होईल, चौकशी आज चालू आहे त्यांच्या त्याबाबत. तर दरम्यानच्या काळामध्ये मधल्या आता आम्ही ट्रस्टने आता आमच्या नवीन बॉडीनी नवीन एक जागा विकत घेतली मंदिराच्या लगतची, जी गरज होती आमची, फार वर्षापासून डिमांड आहे आणि ती गरज होती, ती आता आमच्या नवीन कमिटीने धाडस करून मोठं धाडस करून आम्ही तो वाडा विकत घेतलेला आहे. पैशाची गरज आम्हाला जास्त आहे त्यांच्यापेक्षा. त्यांना पण काय असेल तर आम्ही पगार देऊ, भविष्यात देण्याची तरतूद याच्यात कोर्टामध्ये आम्ही ते दाखल केलेलंच आहे. परंतु दरम्यानच्या काळामध्ये ट्रस्टच्या पेटीमध्ये जनतेने पैसे टाकावे असं मी सगळ्यांना आवाहन करतो.
QR code आणि देणगी
आणि QR code पण आहे आजकाल आता, म्हणजे कारण का इथे चोऱ्या मारेच खूप होतात. ट्रस्टच्या नावावरती लोक पैसे गोळा करतात, पावत्या फाडतात, काय काय करतात आणि देवाच्या नावावरती नाही नाही ते करतात. मूळ ट्रस्ट बाजूलाच राहतं आणि ट्रस्टच्या बाजूकडे पैसे नाही येतात, ते भलतीकडे जातात. तर QR code आहे, आमचं अकाउंट आहे, सगळं आहे, पावत्या फाडल्या जातात. तर प्रॉपर ठिकाणी लोकांनी दान करावं. आणि आमची जी ट्रस्टची पेटी जी बाहेरच्या दांडीच्या बाहेर वाटल्यास आता आम्ही ती मोठी पेटी लावण्याचं पण आमचं नियोजन आहे थोडंसं, तर त्या पेटीतच पैसे टाकावे, म्हणजे मग ती प्रॉपर ठिकाणी जातील. सध्या आम्हाला ट्रस्टला पैशाची गरज आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम मी Nashik शहरातील व जिल्ह्यातील तमाम शिवभक्तांची दिलगिरी व्यक्त करते की कालचा झालेला प्रकार अत्यंत खेददायक आहे. नक्कीच भाविकांच्या मनामध्ये संतापाची लाट उसळलेली आहे. या ठिकाणी जे पाच परिवार देवाची सेवा करतात असे म्हणून देवाच्या दारात आलेलं मोठं दानपेटील दान आपल्या घरी नेतात. काल त्या दानामुळेच मोठा वाद झालेला आहे आणि त्या दानाचं रूपांतर मारामारीत पोहोचलेलं आहे. आपण जर त्या व्हिडिओमध्ये बघितलं तर पप्पू गाडे याची जी साली आहे गोस्वामी, त्या महिलेने एका वकिलाचे केस ओढलेले आहेत आणि पप्पू गाडेचा जो मुलगा आहे त्याने बादली घेऊन एका वकिलाला मारायला घेतले आहे. म्हणजे या ठिकाणी नक्कीच गुन्हेगारी प्रवृत्तीला खत घातलं जातं आहे. पप्पू गाडे आणि त्याचा मुलगा या ठिकाणी एक वर्षापासून आम्ही आल्यापासून दादागिरी करतो आहे.
पाच वकील होते. आदिनाथ
त्यांनी मागच्या वेळेला जे आमचे तत्कालीन अध्यक्ष आहे काळेसाहेब, त्यांनाही मारण्याचा या ऑफिसमध्ये येऊन प्रयत्न केला होता. त्या संदर्भात आम्ही पंचवटी police स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. दुसरा, पुन्हा त्यांनी श्रावण मासामध्ये डुप्लिकेट I card संस्थेच्या नावाने छापले होते, त्या संदर्भात आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. असं गुन्हेगारी प्रवृत्ती करून या ठिकाणून देवाच्या दारात जो येणारा पैसा आहे त्याच्यामार्फत आपला घरप्रपंच चालवणे आणि या ठिकाणी दादागिरी करणे, ट्रस्टचे कर्मचारी असेल त्यांना वेळोवेळी दमदाटी करणे किंवा पैशांचा अपहार करणे, या गोष्टीच या ठिकाणी चालवले आहे.
मारहाण.
बऱ्यापैकी भाविकांना देवापर्यंत दर्शनाला जाऊ दिलं जात नाही.
खूप लोकांना, खूप महिलांना या ठिकाणी अडवलं जातं. मग हे जे भाविक आलेले आहेत हे काही ट्रस्ट कार्यालयात आलेले नाहीत किंवा हे कुठल्या माणसाच्या घरी आलेले नाहीत. मग तुमचा अधिकार काय आहे की तुम्ही या ठिकाणी आलेल्या भाविकाला देवाच्या दर्शनापासून लांब ठेवणे किंवा त्या ठिकाणी जाऊ न देणे? फक्त आपल्या मर्जीच्याच लोकांना त्या ठिकाणी जाऊ देतात. कपालेश्वर महादेव मंदिरामध्ये सोहळं नेसून बऱ्याच लोकांकडनं पैसे घेतलेले आहे आणि त्या लोकांना मंदिराच्या गर्भगृहात प्रवेश दिलेला आहे. मग इतर लोकांना आपण जाण्यापासून का अडवतो आहे? या सर्व गोष्टींचा आपण विचार केला पाहिजे. माझी Nashik शहर police आयुक्त असतील किंवा पंचवटी police स्टेशनचे वरिष्ठ police निरीक्षक असतील, या सर्वांना विनंती आहे की या ठिकाणी गुन्हेगारी प्रवृत्तीला आळा घालण्यासाठी आपण संबंधित हेमंत उर्फे पप्पू पद्माकर गाडे याच्यावर कायदेशीर प्रक्रिया राबवावी आणि याला या ठिकाणून हद्दपार करावे, म्हणजे जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये भविष्यामध्ये या कपालेश्वर संस्थांचे किंवा कपालेश्वर देवाचे नाव कुठेही खराब होणार नाही किंवा भाविकांमध्ये कुठल्या प्रकारचा संभ्रम निर्माण होणार नाही आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी सर्व सण उत्सव साजरे केले जातील.
कपालेश्वर मंदिरातील गुरव यांच्यात झालेल्या वादाचा संस्थानने निषेध व्यक्त केला असून याबाबत धर्मदाय आयुक्त आणि police आयुक्त कार्यालय येथे पाठपुरावा केला जाणार आहे. या सर्व प्रकारात यांना आळा घालण्यासाठी कठोर आणि कडक स्वरूपाची कायदेशीर कारवाई केली जाणार आहे. यावेळी संस्थानचे सचिव प्रशांत जाधव, विश्वस्त मंडलेश्वर काळे, श्रद्धा दुसाने उपस्थित होते. Karan Singh Bawri, Daksh news, Nashik.